सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे दोनशे चोवीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुनरावांनी पुन्हा एकदा चावटपणा केला होता आणि मयुरीने अर्जुनरावांना मारण्यासाठी झाऱ्या हातात घेतला आणि अर्जुनराव बेडरूममध्ये गेले तरीही ती त्याच्या मागे गेली आणि त्यानं आशूला उचलून घेतला आणि तिच्यासमोर पकडला आणि म्हणाला, आता मारशील का? ती म्हणाली, आशूची ढाल करताय का माझ्यासमोर उभा, भेकड कुठले? हिंमत असेल तर त्याला बाजूला ठेवा आणि या माझ्यासमोर, दाखवतेच तुम्हाला गंमत. आणि आता अशा परिस्थितीत तरी गप्प बसावं की नाही माणसानं, पण अजिबात नाही. गप्प बसतील ते अर्जुनराव कसले? ते पुन्हा चावटपणा करत म्हणालेच, मयू मला सुद्धा आज बघायचंच आहे तुझं, पण आज थोडं डिफरंट पद्धतीने दाखव हां, रोज रोज कंटाळा येतो त्याच त्याच पद्धतीनं बघून. आणि ती चिडून म्हणाली, तुम्ही म्हणजे ना अगदी कहर आहात कहर, निर्लज्ज कुठले. तो म्हणाला, बायको अगं जाऊ दे ना, कशाला वाईट वाटून घेतेस, आता मुळाक्षराच्या बाहेरचं काय होतं का सांग बरं. ती म्हणाली, अर्जुनराव असलं तर काही बोलूच नका, सांगून ठेवते, सगळं करायचं आणि वरून मुळाक्षराच्या आतच आहे असं सांगायचं. उद्या चोरी कराल, रेप कराल आणि तरीही म्हणाल मुळाक्षराच्या बाहेरचं काय आहे, हो ना? तो म्हणाला, ए मयू असलं काही आपल्याच्यानं होणार नाही बरं का, फार फार तर तुझ्या आग्रहाखातर तुला जोडीदार म्हणून एक बायको हो आणू शकतो, पण याच्या पुढे काहीही मी करू शकत नाही. आणि आता ती वैतागली त्याच्या तशा बोलण्याला. एकतर ती खूप थकली होती, मान पाठ भरून आली होती तिची आणि ती तशीच थकून बेडवर बसली. आणि अर्जुन म्हणाला, मयू अगं सचिनला भूक लागली असेल, उपाशी ठेवणार आहेस का तुझ्या भाऊजींना? ती म्हणाली, आता मी मसाले भात करणार, तो सुद्धा भाऊजींसाठी. तो म्हणाला, आणि माझ्यासाठी काय करशील? ती म्हणाली, तुम्हाला देते ना दोन धम्मक लाडू आणि कान पिळून एक करंजी आणि आशूची चकली. तसं अर्जुननं घाणेरडं तोंड केलं. मग ती गेली, तिनं मसाले भात बनवला आणि जेवण करून बेडरूममध्ये ते दोघेही आले. आशू झोपला होता आणि तो बेडवर बसला होता मोबाईल बघत आणि मयुरी कपड्यांच्या घड्या घालत होती. माझ्या अर्जुनरावांना आज मयुरी हवी होती, पण ती रुसून बसली होती आणि त्याचा राग ती कपड्यांवर काढत होती. आणि तिची वाट बघून उगीचच इनडायरेक्ट बोलत तो म्हणाला, ओ गृहस्वामिनी या ना जवळ. आता तरी ती गप्पच बसली होती, काहीच नाही बोलली आणि त्याच्याकडे बघितलं सुद्धा नाही.
आणि अर्जुनराव म्हणाले, खूपच रुसली वाटतं बायको, जुन्या रिपेरिंगला आलेल्या स्कूटर गाडीसारखी, बहुतेक किक मारल्याशिवाय ताळ्यावर येणार नाही. आणि ती उसळून म्हणाली, मारा ना मारा, आता किकसुद्धा मारा, तेवढंच राहिलं होतं, मग तेही करून घ्या आणि पुन्हा म्हणा मूळ अक्षराच्या बाहेरचं कुठे काय केलं. स्वतःच्या चुका लपवण्यासाठी सारख्या पळवाटा शोधा तुम तुम्ही फक्त. असं म्हणून तिने त्याच्या पॅन्टची घडी घातली आणि जोरात बेडवर आपटली. आणि ते पाहून अर्जुनराव म्हणाले, मयू तुला माझी तंगडी हवी का आपटायला? घे, त्या निर्जीव पॅन्टवर बिचारीवर कशाला राग काढतेस? ती म्हणाली, जगामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी बिचाऱ्या वाटतील, अगदी ही पॅन्टसुद्धा, आणि बायकोला तेवढं खूप छळा बरं का. अर्जुनराव म्हणाले, तूच स्वतःला इतका त्रास करून घेतेस आणि माझ्यासारखा नवरा असताना तू अजिबात बिचारीसारखं राहायचं नाही, समजलं? ती म्हणाली, तुम्हाला सांगितलं होतं ना मी, मला असलं फाजील बोललेलं आवडत नाही, तरीही बोलता ना. बरं बेडरूममध्ये बोलता ते बोलता, एकांतात असल्यावर बोलता, आणि आता इतरांदेखत सुद्धा बोलाल का? तुम्हाला काहीच कसं नाही हो वाटत? आणि अर्जुनराव म्हणाले, बरं बाई सॉरी, आता ये झोपायला, तुला खूप कंटाळा आला आहे ना, ये मी तुझं अंग चेपून देतो. ती म्हणाली, अजिबात नाही, काही नको, अंग चेपून देतो म्हणाल आणि त्या बहाण्याने पुन्हा चावटपणा कराल. अर्जुनराव म्हणाले, मयू आता हा टाईम चावटपणा करायचाच आहे ना, मग कुठे बिघडलं, थोडं चावट झालं तर? ती म्हणाली, आज दिवसभर तुम्ही खूप चावटपणा केला आहे, त्यामुळे आत्ता करायचा नाही, तुमचा कोटा पूर्ण झाला. आणि तरीही अर्जुनराव तिची विनंती करत म्हणाले, मयू ये ना अशी जवळ थोडीशी. ती म्हणाली, अजिबात नाही, झोपा गुपचूप. तो म्हणाला, मयू काय ग, आता सणासुदीची अशी नाराज करणार आहेस का नवऱ्याला? तरी ती ऐकायला तयार नव्हती. आता तिच्या घड्या घालून झाल्या आणि ती आली आणि त्याच्याकडे पाठ करून झोपली आणि त्यानं तिच्या खांद्यावर हात ठेवला. तिने त्याचा हात खूप रागात झटकला आणि म्हणाली, तुम्हाला सांगितलं ना एकदा, हात नका लावू, झोपा गुपचूप. आणि तो मनात म्हणाला, बाप रे, आज हे लाजाळूचं झाड एकदम आगीचा गोळा कसं काय झालं? बहुतेक दिवसभर गॅससमोर बसून बसून ही सुद्धा हॉट झाली आहे. आणि आता त्यानं तिचे पाय चेपायला सुरुवात केली. तशी ती पुन्हा उठून बसली आणि त्याला म्हणाली, अर्जुनराव प्लीज, मी खूप थकले आहे, मला झोपू द्या, नाहीतर मी जमिनीवर झोपेन चटई अंथरून. आणि अर्जुनराव म्हणाले, राणीसाहेब तुम्ही का झोपाल चटईवर? अजिबात इथून हलायचं नाही. ती म्हणाली, मग झोपा बरं शांत. आणि आता तिने डोळे झाकून घेतले आणि आता अर्जुनराव थोडा वेळ शांत बसले आणि मग गाणं म्हणायला लागले, तेरी प्यारी प्यारी दो अखिया तरसाए मुझे सारी रतिया. असं म्हणून त्यानं तिच्याकडे पाहिलं, तरीही ती गप्पच होती. आणि मग पुन्हा अर्जुनरावांनी दुसरं गाणं म्हणायला सुरुवात केली, प्रेम वरवरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, पाखरा आजाद केलं तुला. आणि आता हे गाणं ऐकून ती मनात म्हणाली, आगाऊ कुठले. असं म्हणून ती त्याला न दिसू देता गालात थोडी हसली आणि म्हणाली, गप्प बसा अर्जुनराव, काहीही म्हणायचं आपलं. आणि आता तिने आणखीन घट्ट डोळे झाकून घेतले आणि अर्जुनराव पुन्हा गाणं म्हणाले, दार उघड दार उघड दार उघड ग आई. आणि आता मयुरी खूप हसायला लागली आणि त्याच्याकडे वळून म्हणाली, तुम्ही नाहीच ना ऐकणार, झोपा ना गुपचूप. अर्जुनराव म्हणाले, मयू उघड ना दार, इतकं काय चिडायचं त्यात, तुला माझा स्वभाव माहीत आहे ना ग, मग अशी का करतेस? तू मला जबरदस्ती बदलू नकोस हां, माझा स्वभाव आहे तसाच राहू दे, कारण मी जर बदललो तर तुला झेपणार नाही. ती म्हणाली, बदलणार म्हणजे नक्की कसे होणार? आता अर्जुनरावांनी तिचं डोकं चेपायला सुरुवात केली आणि म्हणाले, माझी रॉयल गँग सांगते ना तुला की मी कॉलेजमध्ये कसा होतो, तसं होऊ दे, मी चालेल तुला. आणि आता ती गप्प बसली. कॉलेजमधले अर्जुनराव कसे होते हे तिनं पाहिलं नसलं तरी तिने एकदा अर्जुनरावांना हॉकी स्टिकने एका मुलाची धुलाई करताना पाहिलं होतं आणि साजूक तूप असलेल्या नाजूक मयुरीच्या मनावर तेवढाच प्रसंग कोरला होता आणि ती अर्जुनरावांचा तिरस्कार करत होती. आणि मग आता जर तिने त्याचं ते रूप पुन्हा पाहिलं तर काय होईल? उगीचच काट्याचा नायटा व्हायचा त्याला चॅलेंज करून, त्यापेक्षा अर्जुनराव आता जसे आहेत साजरे गोजरे तसेच बरे आहेत. आणि ती आपली गप्प बसली. मग अर्जुनराव तिचं डोकं चेपून देत म्हणाले, मयू तुला एक जोक सांगू? जोक म्हणण्यापेक्षा रिअल फॅक्ट आहे. आता ती काहीच नाही बोलली तरीही तो म्हणाला, अगं काय झालं ना, आमचे एक सर होते, वाघ आडनाव होतं त्यांचं आणि त्यांचा शाळेत खूप दरारा होता. ते अजिबात कोणाला घाबरत नव्हते. अगदी इन्स्पेक्शनला शिक्षणाधिकारी गटशिक्षणाधिकारी आले तरी ते कुणाला घाबरत नव्हते. पण आमच्याच शाळेत एक मॅडम होत्या, त्यांना मात्र खूप घाबरायचे. सांग बरं का? आता ती थोडा विचार करून म्हणाली, ती त्यांची बायको होती का? अर्जुनराव म्हणाले, अजिबात नाही, ते सुद्धा माझ्यासारखेच होते, अजिबात बायकोला घाबरत नव्हते. मयुरी म्हणाली, मग बहुतेक त्या मॅडम जास्त स्ट्रिक्ट स्वभावाच्या असतील. अर्जुनराव म्हणाले, नाही, तसंही काही नव्हतं, मॅडम खूप प्रेमळ होत्या, खूप मृदू भाषेत बोलायच्या. ती म्हणाली, मग तुम्हीच सांगा, मला नाही माहीत. अर्जुनराव म्हणाले, अगं सरांचं आडनाव वाघ होतं आणि त्या मॅडमचं आडनाव वाघमारे होतं आणि म्हणून ते त्यांना घाबरायचे. आणि आता हे ऐकून मयुरी खूप हसायला लागली आणि हसता हसता उठून बसली. आता त्यानं तिचे खांदे हात दाबायला सुरुवात केली आणि ती म्हणाली, मग असे असलं गाणं का म्हणालात? प्रेम वरलं वरवरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, असं कुठं बोलतात का? माझं प्रेम वरवरलं वाटलं का तुम्हाला? आणि तो म्हणाला, हो मग त्यात चुकीचं काय आहे? आता तुझं मन भरलं माझ्यापासून, तुला बाळ झालं आणि आता तू माझी गरज नसल्यासारखी वागतेस.
ती म्हणाली, मी असं कधी केलं आहे अर्जुनराव, काहीही बोलता हा तुम्ही. आणि अर्जुनराव म्हणाले, बरं जर तू तसं नसशील करत तर मग तुला राग येण्याचं कारणच नाही. असं म्हणून आता त्यानं हळूहळू त्याचे हात तिच्या छातीकडे न्यायला सुरुवात केली. आणि आत्तापर्यंत तिचं डोकं आणि खांदे चोळताना जोर लावून चोळणारे अर्जुनराव आता मोर पिसासारखे हात फिरवायला लागले तिच्या अंगावर. आणि मगाशी काही नाही वाटलं त्याच्या स्पर्शाने, पण आत्ता मात्र ती थोडी थोडी रोमांचित व्हायला लागली आणि तिच्या श्वासांची गती वाढायला लागली. आणि ती थोडीशी घसा साफ करत म्हणाली, झोपूया ना लवकर. अर्जुनराव म्हणाले, उद्या आंघोळ करायची की नाही? ती म्हणाली, उद्या आंघोळ नाही, परवा आहे, लक्ष्मीपूजन आणि दुसरी आंघोळ एकत्रच आहे. आणि अर्जुनराव म्हणाले, अरे वा, म्हणजे उद्या आंघोळच नाही करायची का? बरं झालं, उगीचच थंडी वाजत आहे ना खूप. ती म्हणाली, आपली आपली करायची, अभ्यंगस्नान नाही करायचं, कळलं? तो म्हणाला, पण मयू अगं खूपच थंडी वाजते, स्वेटर घालून आंघोळ केली तर चालेल का गं? आता ती पुन्हा हसली आणि म्हणाली, करा करा, तुम्ही काहीही करू शकता हां. तो म्हणाला, मयू उद्या आपल्याला बँकेत जायचं आहे आणि काही कामं आहेत ती सुद्धा करायची आहेत. ती म्हणाली, कशाला जायचं बँकेत आणि मी कशाला हवी? तो म्हणाला, तुझ्या नावाने एक अकाउंट उघडायचं आहे. ती म्हणाली, कसलं अकाउंट? तो म्हणाला, ए तू जास्त प्रश्न नको विचारू, आहे एक काम तर आहे आणि प्रांत ऑफिसमध्ये सुद्धा काम आहे माझं. ती म्हणाली, आता तिथे कशाला? तो म्हणाला, मयू अगं तुझ्या नावानं प्रॉपर्टी घेतली आहे या दिवाळीत, ती तुझ्या नावावर करायची आहे म्हणून जायचं आहे. ती म्हणाली, नको मला तसलं काही, मी घरातून बाहेर येणार नाही, मला खूप वैताग येतो बँकेत लाईनमध्ये उभा राहा आणि तिथे प्रांत ऑफिसला पण उभा राहा, कशाला जायचं मग? तो म्हणाला, इतक्यात वैतागलीस का बाहेर निघायच्या आधीच? तू चल, म्हणजे तुला कळेल की नवरा बाहेर जाऊन काय काम करतो आणि काम करतो की नुसता टावाळक्या करतो. आम्हा पुरुषांच्या मागे किती दगदग असते ते कळेल तुला, आणि तुला कुठेच लाईनमध्ये उभा राहायची गरज पडणार नाही. तुझ्या नवऱ्याची पत तरी बघ मार्केटमध्ये, तू चल मग बघशील, सगळी कामं एका जागी बसून होणार, ते सुद्धा ए सी ऑफिसमध्ये. ती म्हणाली, अर्जुनराव नको ना मला हे प्रॉपर्टी वगैरे, तुम्ही आहात ना माझ्या नावावर तेवढं बास. तो म्हणाला, नाही अजिबात म्हणू नकोस, या लक्ष्मीपूजनाला मला माझी गृहलक्ष्मी ऐश्वर्य संपन्न करून टाकायची आहे. ती म्हणाली, पण घेतलंय काय? अर्जुन म्हणाला, अगं हायवे शेजारी जमीन निघाली होती, ती घेतली पाच एकर, तुझ्या आणि आशूच्या नावावर केली, आणि मी तर आहेच ग तुझा, पण समजा उद्या मी जर तुला घटस्फोट दिला, घरातून हकलली, तर तुझ्या हक्काचं काहीतरी असावं की, म्हणून प्रॉपर्टी असू दे तुझ्या नावी. आणि ती हसून म्हणाली, लागले पुन्हा वेड्यासारखे बोलायला, आणि काय हो हायवे शेजारी जमीन घेऊन तिथं फॅक्टरी काढणार की काय तुम्ही?
तो म्हणाला, तसलं काहीच करणार नाही, फक्त शेती करणार. शेतजमीन खूप महत्त्वाची आहे. सगळ्या फॅक्टरी काढून खायचं काय? फॅक्टरीतला माल तर खाता येणार नाही ना. आता बघच, मी तिथं एक मोठा मळा तयार करणार आहे. मग ती म्हणाली, वा छान आहे कल्पना. आणि अर्जुनराव म्हणाले, आता ही कल्पना कोण, ती किती पण छान असू दे, मला नको बाबा. ती हसून म्हणाले, किती हो वेडेपणा करता, आता थोडा वेडेपणा इथंही करू दे. असं म्हणून त्यानं तिच्या पोटावर हात ठेवला आणि म्हणाला, मयू आज साडी नाही चेंज करणार, थांब मी करतो तुला मदत. असं म्हणून तो तिच्या निर्या सोडायला लागला. आणि ती म्हणाली, राहू द्या ना, खूप कंटाळा आला आहे आणि नका ना साडी काढू प्लीज, खूप थंडी वाजते. तो म्हणाला, ए नाही, आज मला साडी काढू दे. तिनं त्याचा हात पकडला आणि म्हणाली, नको, खरंच खूप थंडी वाजत आहे. आणि आता अर्जुनराव उठले आणि फुल स्पीडनं फॅन ऑन केला आणि आता तर मयुरीला खूपच थंडी वाजायला लागली. तिनं ब्लँकेट अंगावर घेतलं. त्यानं तिचं ब्लँकेटसुद्धा ओढून घेतलं आणि म्हणाला, बघू आता तुला वाजून वाजून किती थंडी वाजेल, आपण तुझं बर्फ होतोय का ते बघूया. तिनं डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, प्लीज खरंच खूप थंडी वाजत आहे, करा ना फॅन बंद. अर्जुनराव म्हणाले, फॅन बंद एका अटीवर होईल, आपल्या दोघांमध्ये मला कशाचाच अडथळा नको. बोल आहेस का तयार? ते सुद्धा पूर्ण मनाने. आणि ती आगाऊ कुठले असं म्हणून पदराची पिन काढू लागली. आणि आता फॅन बंद करून तो बेडवर आला तर तिचं शरीर थंड पडलं होतं. मग त्यानं दोघांच्याही अंगावर ब्लँकेट घेतलं, दोघांचे कपडे ब्लँकेटच्या बाहेर फेकून दिले आणि तिला खूपच थंडी वाजायला लागली. अर्जुनरावांनी तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि त्यांच्यातली उष्णता तिच्यामध्ये ट्रान्सफर करायला सुरुवात केली. आणि आता हळूहळू तिचं शरीर गरम व्हायला सुरुवात झाली. ती त्याला घट्ट मिठी मारून झोपली आणि त्याचा पुरुषार्थ तिला स्पर्श करून गेला आणि तिच्या काळजात धस्स होऊन पोटात खड्डा पडल्यासारखं झालं. आणि आता दोघेही खूप आवेगानं एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव करत होते. बघता बघता तिची थंडी गायब झाली. ब्लँकेट फेकून दिलं आणि तो तिच्यावर येऊन प्रेमाचा वर्षाव करू लागला. आज जास्त लांबण नाही लावली अर्जुनरावांनी, कारण ती थकली होती, खूप कमी प्रतिसाद देत होती. पण याही थकलेल्या मरगळलेल्या अवस्थेत ती थोडी हटके आणि गोड लागत होती. रोमॅन्सचे वेगवेगळे मूड चाकत होते अर्जुनराव. आता त्याचा आवेग जास्त वाढला आणि तिला दोन्ही हातांनी तिनं बेडशीट घट्ट पकडली आणि तो थकून तिच्या शेजारी पडला आणि पुन्हा तिला थंडी वाजायला लागली. आणि तो हसून म्हणाला, मयू आज भारी लागलीस तू, शॉर्ट बट स्वीट होतीस.
आणि ती फक्त गालात हसली आणि तिने आता गाऊन घातला. तिने त्याच्याकडे पाठ केली आणि त्यानं तिला पाठीमागून मिठी मारली आणि दोघेही झोपले त्यांच्या आवडत्या पोजमध्ये. मग सकाळ झाली आणि दोघेही बाहेर गेले त्यांच्या कामासाठी. आज गर्दी जास्त नव्हती सणासुदीची. आणि मग अर्जुनराव पटपट फिरून इकडचं तिकडचं सगळी कामं करत होते. मग आता ते बँकेत गेले, पण बँकेचं गेट तर बंद होतं. ती म्हणाली, अर्जुनराव बँक बंद आहे, चला घरी जाऊया. तो म्हणाला, थांब ग, बँक उघडी आहे. ती म्हणाली, पण गेट बंद आहे की. मग अर्जुनराव मागच्या बाजूने गेले तर बँक उघडी होती. ती म्हणाली, तुम्हाला कसं माहीत? अर्जुनराव म्हणाले, मला सगळीकडे फिरण्याचे शिरण्याचे सगळे रस्ते माहीत आहेत. आणि त्यानं पुन्हा चावटपणा केला म्हणून तिनं त्याच्याकडे रागानं बघितलं. मग आता बँकेत गेले सरळ मॅनेजरच्या केबिनमध्ये. तिथे चहा पाणी झालं, व्ही I P treatment मिळाली त्या दोघांना. तिला तर खूपच भारावल्यासारखं झालं होतं अर्जुनरावांची पत पाहून. त्यांचं काम झालं, मॅनेजरच्या हातात हात देऊन पुन्हा बाहेर आले. आणि बाहेर जाताना तो म्हणाला, ए मयू, हे काय लिहिलं आहे ग? ती म्हणाली, काय ते? तो म्हणाला, अगं बघ ना हे. ती म्हणाली, एवढं पण वाचता येत नाही होय, आत असं लिहिलं आहे. तो म्हणाला, मग असं का लिहिलं असेल ग? ती काहीच न कळून म्हणाली, तुम्ही वेडपट आहात का हो? बँकेच्या दरवाजात लिहिलंय ना आत, म्हणजे इथून आत जायचं. आणि तो म्हणाला, आता दुसऱ्या बाजूला काय लिहिलं आहे ते वाच बरं. तिने वाचलं, तिथं लिहिलं होतं बाहेर. ती म्हणाली, इकडून आत जायचं आणि तिकडून बाहेर यायचं. आणि आता अर्जुनराव ते अर्जुनराव, त्यांची खोड काही केल्या जात नाही. आणि ते म्हणाले, मयू, मग हेच दोन शब्द जरा फास्ट म्हणतेस का, आत बाहेर आत बाहेर आत बाहेर. आणि तिनं कपाळावर हात मारून घेतला आणि खूप खूप हसायला लागली.